आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अथर्व हॉस्पिटल तळेगाव व डॉक्टर प्रमोद लोहार यांच्या श्री मेडिकेअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने देहूगाव येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वीपणे पार पडली.
पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आपल्या तीर्थराज
देहू पंचक्रोशी परिसरातील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेले मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न झाले.
गाथा मंदिरासमोर डॉक्टरांच्या
शिबिराचे उद्घाटन देहू पंचक्रोशीतील प्रसिद्ध उद्योजक श्री प्रदीप तात्या काळोखे व श्री गणेश शेठ काळोखे यांच्या हस्ते करण्यात आले.
क्लिनिकच्या माध्यमातून अनेक वर्षाची परंपरा मध्ये गोरगरीब वारकरी आल्यानंतर सेवा घडावी,
या शिबिरात सुमारे साठ नागरिकांची शुगर, बीपी तसेच सर्वसाधारण आरोग्य तपासणी करण्यात आली असून निदानानुसार मोफत औषधांचे वाटपही करण्यात आले.
पवित्र कार्य घडावं असा उद्देश बाळगून डॉक्टर साहेबांनी अनेक वर्षापासून मोफत शिबिराची आयोजनाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे वारकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी करण्याचं काम करतात.
आषाढी आणि कार्तिकी वारीदरम्यान वारकऱ्यांची मोफत आरोग्य सेवा देण्याचा डॉक्टर प्रमोद लोहार यांचा संस्थेचा अभिनंदनीय उपक्रम सातत्याने सुरू असतो. महिन्यातून एकदा भंडारा डोंगर येथे येणाऱ्या वारकऱ्यांची तपासणी तसेच बेटी बचाव जनजागृती उपक्रमातही ते नेहमी अग्रेसर असतात.
तर मी प्रथमतः आमच्या अष्टविनायक महान्नदान सोहळ्याच्या वतीनं डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
या शिबिरामुळे परिसरातील सर्वसामान्यांना आरोग्यसेवेचा मोठा दिलासा मिळाला असून नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले आहे.
पद्धतीची सेवा ही अशी सेवा कळत नसती, दिसत नसते. महाराज एका अभंगात म्हणतात, तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य.
Lokprabodhan Marathi news network Maharashtra Pune प्रतिनिधी श्याम जगताप, तळेगाव, पुणे.
महाराजांच्या उक्तीप्रमाणे डॉक्टर साहेबांनी जे कार्य चालू ठेवलेलं आहे, अशी सेवा त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराला मिळावी.
करतो. आषाढी कार्तिकी वारीला मी मोफत वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करतो. दर महिन्याला भंडारा डोंगरामध्ये जे वारकरी, टाळकरी, सेवेकरी त्यांची दर महिन्याला मी मोफत त्यांना इंजेक्शन्स, टॅबलेट देतो. आणि विशेष म्हणजे मी स्वतः सकाळी उठल्यानंतर भंडारा डोंगरवर आंघोळ करून तुकाराम महाराजांचं दर्शन घेतो. हा नित्यक्रम माझा सात वर्षापासून चालू आहे. मी स्वतः भंडारा डोंगर पायी जातो आणि त्या तो मनामध्ये एक भाव की आपलं काहीतरी समाजासाठी देणं लागतं, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, फुलने फुलाची पाकळी आपण काहीतरी सेवा करावी, ह्याच उदात्त हेतूने अथर्व हॉस्पिटल तळेगाव आणि श्री मेडिकल क्लिनिक आम्ही दोघांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेत आहोत. आज आम्ही लोकांची मोफत तपासणी करताना शुगर तपासणी, त्यांची बी पी तपासणी, त्याबरोबर त्यांना काय कॅल्शियम, व्हिटॅमिन काय जे टॅबलेट शुगर लागत असतील तर त्या आज आम्ही मोफत देणार आहोत. आज या कार्यक्रमाला प्रदीप तात्या आज आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन आले, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. गणेश शेट्टी आणि गणेश शेठ काळोखे साहेब सुद्धा आज आमच्या शिबिराला यांनी मोठ्या मनाने आज भेट दिली, त्याबद्दल सुद्धा श्री मेडिकल क्लिनिक आणि अथर्व हॉस्पिटलतर्फे मनपूर्वक धन्यवाद.